निर्णयानुसार कराकृती, धनासह लाभात वृद्धी. तूळ राशीच्या जातकांनो, तुम्ही म्हणजे या जगाचं बॅलन्स व्हील आहात. जग जेव्हा भांडतं तेव्हा तुम्ही म्हणता, थांबा रे थोडं, जरा दोन्ही बाजू ऐकूया. तुमचं हृदय प्रेमळ, विचार न्यायी आणि व्यक्तिमत्व मोहक आहे. परंतु हा डिसेंबर महिना तुम्हाला सांगतोय की आता थोडा स्वतःसाठी देखील न्याय करा. तूळ रास म्हणजे आकर्षक व्यक्तिमत्व, सौंदर्याची जाणीव असणं, संवादाची शक्ती देखील असणं होय. तुमचं एक स्मित हास्याने लोकांचं मन जिंकलं जातं. एका निर्णयाने तुम्ही परिस्थिती बदलता. या महिन्यात तुम्ही संयम, स्मार्ट व्ह्यूज यांचं मिश्रण दाखवणार आहात. बॅलन्स करणं म्हणजे थांबणं नाही, तर पुढे शांततेने जाण्याचा मार्ग होय. निर्णय घेताना देखील कला वापरणारी रास म्हणजे तूळ रास होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तर राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव वीस तारखेपर्यंत राशीत विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे सहा तारखेला तिथे भाग्येश देखील येतील. अर्थातच राशी स्वामी आणि भाग्येश यांचं उत्तम गोचर अर्थत्रिकोण पूर्ण करण्यात सहकार्य करणार आहे. त्यामुळे या काळात तुम्ही अर्थप्राप्तीच्या दृष्टीने बऱ्यापैकी प्रयत्न कराल. डिप्लोमसी तुमच्यात असते, ती या महिन्यात वाढणार आहे. वाद टाळून प्रेम आणि तर्काने तुम्ही मार्ग काढाल. त्यानुसार या महिन्यातील तुमचं सूत्रच आहे की शांततेतून निर्णय आणि निर्णयातून कृती. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव घडून येईल. सदुपयोग करून घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला धनस्थानातच असणार आहे. याशिवाय लाभेश देखील धनस्थानात असणार आहे. त्यानंतर सहा डिसेंबर रोजी बुध आणि शुक्राद्वारे लक्ष्मी नारायण योग निर्माण होणार आहे, जो तुमचे राशी स्वामी आणि भाग्येश यांच्यातील असेल.
त्यामुळे तो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा योग धनप्राप्तीसाठी अत्यंत उत्तम म्हणता येईल. सोबतच या काळात तुमचे खर्च देखील वाढणार आहे. सौंदर्यावर, फॅशन्सवर, लुक्सवर तुम्ही खर्च करणार आहात. या काळात तुम्ही आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायला हवं. गोड शब्दांनी जे मिळेल ते तुम्ही कठोर शब्दांनी हरवू शकता हे लक्षात घ्या. पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने या महिन्यात अनुकूल प्रवास होतील. व्यवसायासाठी, करिअरसाठी तुम्ही प्रवास करणार आहात. प्रवासामध्ये तुमच्या ओळखी वाढतील, ज्या पुढे तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतात. सोबतच थकवा देखील वाढणार आहे, परंतु त्या थकव्यात एक समाधान असेल. थोडक्यात त्या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने वास्तूमध्ये तुम्ही नुकतंच नूतनीकरण केलेलं असेल किंवा काही जातक या काळात नूतनीकरण करण्याचा विचार करतील. तुम्ही आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या, त्यांना पुरेसा वेळ द्या. त्यांचे आशीर्वाद तुमच्या भाग्यात वृद्धी घडवून आणतात. जे जातक वाहन खरेदीचा विचार करत असतील त्यांनी थोडं थांबून घ्यावं हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रेम या दृष्टीने तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. तुमच्या पंचम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. बुध आणि शुक्र हे दोन्ही सहाय्यक आहेत, त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. टेक्निकल, मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी किंवा मीडिया क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक म्हणता येईल. प्रेमात आकर्षण आणि मोहकता वाढेल, परंतु नातं टिकवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा काही असेल तर तो विश्वास असतो. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाह जुळवून येण्याचे उत्तम योग निर्माण झालेले आहेत. विशेषतः पाच डिसेंबर नंतर उत्तम योग तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत. तसंच संततीच्या दृष्टीने देखील आनंददायक काळ निर्माण होणार आहे. या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने थंडीमुळे स्नायूंना वेदना होणं, घशासंबंधात त्रास होणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. तुमच्या षष्ठ स्थानात शनिदेव विराजमान आहे. शत्रूंकडे दुर्लक्ष करा. तुमचा आत्मविश्वास हेच त्यांना उत्तर असेल. स्पर्धा परीक्षेत संतुलित तयारी ठेवा, त्यात तुम्हाला चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे तूळ जातक नोकरी करीत आहेत त्यांचं काम प्रकर्षाने दिसायला लागणार आहे. तुमच्या कामाची प्रशंसा देखील होऊ शकते. फक्त अहंकारापासून तुम्ही लांब राहायला पाहिजे. व्यावसायिक जातकांना भागीदारीतून फायदा होईल. आर्ट, ब्युटी, डिझाईन, मीडिया या क्षेत्रामध्ये विशेष यशाचे संकेत आहेत. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुमचं मन शांत आणि प्रसन्न राहील, जी अत्यंत सकारात्मक बाब आहे. जुन्या आठवणी ताज्या होतील, जुने मित्र भेटतील, कुटुंबातील स्नेह हेच तुमचं खरं बळ आहे. सकाळी ध्यान करा, भजन करा, उत्तम आरोग्यासह आनंद देखील वाढवा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने तूळ राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला राशीत, त्यानंतर धनस्थानात जाणार आहेत. शुक्रदेव तुमचे राशीस्वामी आहे, ते दोन्ही मिळून तुमच्या धनस्थानात लक्ष्मीनारायण योग बनवणार आहेत. महिन्याच्या सुरुवातीला धनेश धनात असेल. गुरुदेव देखील महिन्याच्या सुरुवातीला अर्थत्रिकोण स्थानात असतील. तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण बऱ्यापैकी प्रबळ झालेला असून त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ होणार आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होत होणार आहेत. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने या काळात तुम्हाला निर्णय घेण्यात थोडा उशीर होऊ शकतो. स्वतःवर, स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा. अविचार हा त्रासदायक असतो, पण अतिविचार देखील एक मोठा शत्रू आहे. निर्णय, कृती आणि संयम तिघांचं योग्य संतुलन राखा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने तुमचे लाभ अधिपती महिन्याच्या सुरुवातीला धनस्थानात विराजमान असतील. त्यानंतर ते परिश्रम स्थानात जातील. प्रेम, कला, सृजन या क्षेत्रातून लाभ होईल. नवीन संधी चालून येतील, ते अचानक गमावू नका. महिन्याच्या शेवटी एखादं स्वप्न अनपेक्षितपणे पूर्ण होईल. थोडक्यात हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने सौंदर्य, प्रवास, सणवार यावर तुमचा खर्च वाढणार आहे. महत्त्वाच्या कागदपत्राच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होतील. अनपेक्षित खर्चामध्ये गिफ्ट, शुभकार्य यांचा समावेश असेल, त्यामुळे खर्च तुम्हाला टाळता येणार नाही, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या.
महाभारतात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, संतुलनात शक्ती आहे तर क्रोधात निर्णय नष्ट होतो आणि शांततेत सत्य दिसतं. हीच शिकवण तूळ राशीच्या जातकांसाठी आहे. संतुलन म्हणजे तुमचं भाग्य आहे. तूळ जातकांना तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला जीवनामध्ये कोणत्या गोष्टीत संतुलन साधाय याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी तुमची काही सुंदर उत्तरं वाचणार आहे. तुम्ही जेव्हा शांततेने निर्णय घेता तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्या बाजूने उभं राहतं. या डिसेंबरमध्ये स्वतःला बॅलेन्स शोधा, कारण जीवन म्हणजे संगीत आणि तुम्ही म्हणजे त्याचे सुरेल ताल होय. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने तूळ राशीसाठी सात, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. पाच, चौदा, चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही उपाय तुम्हाला आता सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार तूळ राशीसाठी तुमचे राशी स्वामी शुक्रदेव आहेत. शुक्राचं संतुलन, नाती, सौंदर्याचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय देत आहे. त्यामध्ये उपासना म्हणून तुम्ही श्री शुक सुक्ताचं पठण करावं, देवी महालक्ष्मीचं पूजन करायला हवं. व्रत म्हणून तुम्ही शुक्रवारी देवीचं दर्शन घ्यायला हवं. देवीला संतुलन दे माता, मनात स्थैर्य येऊ दे अशी प्रार्थना करा. तसा भाव मनात ठेवायला हवा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी लव्ह स्टोन हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तूळ जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडले असल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, हर घर ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.